श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, कधी तुम्ही असा विचार केला आहे का की दरवर्षी पाचशेपेक्षा अधिक वृद्ध भारतीय फक्त यामुळे जखमी होतात, कारण त्यांचे पाय त्यांना धोका देतात? जोशी आजोबांची गोष्ट. ब्याऐंशी वर्षीय पुणे रहिवासी जोशी आजोबा फक्त सहा महिन्यांपूर्वीपर्यंत त्यांच्या नातवाबरोबर पार्कपर्यंत देखील जाऊ शकत नव्हते. आता ते दररोज तीस मिनिटं फिरतात, तेही कोणत्याही आधाराविना. त्यांनी काय केलं तेच मी आज तुम्हाला सांगणार आहे. जसजसं वय वाढतं तसतसं पायांची ताकद ही फक्त चालण्यापुरती नसते, ती आपल्या स्वातंत्र्याशी, आत्मविश्वासाशी आणि स्वतःच्या अटींवर जगण्याच्या क्षमतेशी सुद्धा जोडलेली असते. पण बरेचसे वृद्ध हे जाणतात की त्यांचे पाय पूर्वीसारखे मजबूत राहिलेले नाहीत. पायऱ्या चढणे, जास्त वेळ उभं राहणं किंवा मग थोडं जोरात चालणं आता तितकं सोपं वाटत नाही. आणि रोज जसं तुम्ही वाट पाहता तुमचे पाय आणखीनच कमजोर होत जातात. पण विचार करा, जर मी तुम्हाला सांगितलं की एक सोपा नैसर्गिक उपाय आहे ज्यामुळे तुम्ही तुमचे पाय अनेक वर्षांपर्यंत मजबूत ठेवू शकता. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अशा सहा अत्यंत गरजेच्या व्हिटॅमिन्सबद्दल बोलत आहोत जे वृद्धांच्या पायांची ताकद, समतोल आणि लवचिकता टिकवून ठेवण्यासाठी मदत करतात. हे पोषक तत्व फक्त स्नायूंना बळकट करत नाहीत, तर रक्ताभिसरण सुधारतात, सूज कमी करतात आणि शरीराची हालचाल सुधारतात. आधुनिक वैद्यकीय विज्ञान आणि आपलं प्राचीन आयुर्वेदीय ज्ञान दोघंही या पोषक तत्वांच्या महत्त्वाला मान्यता देतात. जर तुमचे पाय पटकन थकतात किंवा तुम्हाला ही भीती वाटत असेल की वयानुसार अशक्तपणा वाढतो आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला समजेल की कोणते व्हिटॅमिन्स तुमचे पाय मजबूत, स्थिर आणि सक्रिय ठेवण्यासाठी मदत करू शकतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला कळेल की एक छोटासा दैनंदिन उपाय फक्त एक चमचा रोज कसा तुमचे पाय वर्षानुवर्षे आरोग्यदायी आणि ताकदवान बनवू शकतो. शेवटपर्यंत आमच्यासोबत राहा, कारण शेवटचं व्हिटॅमिन असं आहे जे बहुतेक लोक दुर्लक्ष करतात, पण तेच तुमच्या पायांची ताकद आणि सहनशक्ती यात खोलवर बदल घडवू शकतं. सुरू करण्यापूर्वी जर तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर माहिती उपयुक्त आहे असं लिहा किंवा येस लिहा, आणि जर नाही आवडला तर माहिती उपयुक्त नाही असं किंवा नो लिहा. नंबर एक, व्हिटॅमिन डीची शक्ती. वाढत्या वयामध्ये पायांना मजबूत ठेवण्यासाठी सर्वात गरजेच्या पोषक तत्वांपैकी एक म्हणजे व्हिटॅमिन डी. हे शक्तिशाली व्हिटॅमिन कॅल्शियम शोषून घेण्याचं, हाडं मजबूत करण्याचं आणि स्नायूंचं योग्य कार्य सुनिश्चित करण्याचं काम करतं. हे असं समजा, जर तुमचे हाडं म्हणजे घराचा पाया असेल तर व्हिटॅमिन डी हा तो सिमेंट आहे जो त्या पायाला मजबूत बनवतो. जर शरीरात व्हिटॅमिन डीची कमतरता असेल तर स्नायू हळूहळू कमजोर होऊ लागतात, हाडं ठिसूळ होऊ लागतात आणि खुर्चीवरून उठण्यासारखं साधं कामही कठीण वाटू लागतं.
आशालता मावशी वय वर्ष अठ्याहत्तर यांचा अनुभव आहे. विरारमध्ये राहणाऱ्या आशालता मावशी दर संध्याकाळी त्यांच्या महिला मंडळामध्ये जात असत, पण गेल्या काही दिवसांपासून त्यांना जाणवू लागलं होतं की सामान्य चालतानाही त्यांचा श्वास फुलतो. त्यांची डॉक्टरांनी तपासणी केली आणि कळलं की त्यांच्या शरीरामध्ये व्हिटॅमिन डी फारच कमी आहे. फक्त तीन आठवड्यांच्या उपचारानंतर त्यांना जाणवलं की केवळ त्यांचे पायच मजबूत झाले नाहीत, तर त्यांच्या पाठीचा त्रासही खूप कमी झाला आहे. खूपसे वृद्ध हे मानतात की पाय कुम कमकुवत होणं हा वयाचा परिणाम आहे, पण हे पूर्णपणे खरं नाही. अनेक वेळा हे फक्त एक संकेत असतो आणि आपल्या शरीराला हाडं आणि स्नायू बळकट ठेवण्यासाठी जितकं व्हिटॅमिन डी पाहिजे तितकं मिळत नाही. वैज्ञानिक संशोधनातून हेही समोर आलं आहे की ज्या वृद्धांच्या शरीरामध्ये व्हिटॅमिन डीची कमतरता असते त्यांना पडण्याचा आणि हाडं तुटण्याचा धोकासुद्धा अधिक असतो. जर तुम्हाला कधी असं जाणवलं असेल की चालताना अस्थिर वाटतं किंवा तुमचे पाय पूर्वीपेक्षा लवकर थकतात, तर हा एक इशारा असा असू शकतो की तुमच्या शरीराला व्हिटॅमिन डीची गरज आहे. दिवसाच्या शेवटी तुमच्या पायांमध्ये दुखतं का? विश्रांती घेत असतानाही स्नायूंमध्ये गोळा येतो का? जर हो, तर हे संकेत असू शकतात की शरीरामध्ये या आवश्यक व्हिटॅमिनची कमतरता आहे. आता प्रश्न उभा राहतो, व्हिटॅमिन डी नक्की कुठून मिळेल? सर्वात उत्तम आणि नैसर्गिक स्रोत आहे सूर्यप्रकाश. रोज फक्त पंधरा ते वीस मिनिटं उन्हामध्ये बसा. तुमच्या शरीराला हे व्हिटॅमिन तयार करण्याची करण्याचं मदत करेल. हे आपल्या दिनचर्यामध्ये कसं समाविष्ट करावं? सकाळी आठ ते दहा या वेळेमध्ये जेव्हा सूर्यप्रकाश मध्यम असतो, आपल्या बाल्कनी किंवा अंगणामध्ये बसून चहा प्या किंवा वर्तमानपत्र वाचा. इतकं पुरेसं आहे. पण वय वाढल्यावर आपल्या त्वचेची क्षमता कमी होते, ज्यामुळे वृद्धांना सूर्यप्रकाशाव्यतिरिक्त आहारातूनही याची भरपाई करावी लागते. साल्मन आणि मॅकरलसारखे मासे, फोर्टिफाईड दूध आणि अंडी हे सर्वात चांगले स्रोत आहेत. शाकाहारी पर्यायांमध्ये उन्हात ठेवलेले मशरूम, फोर्टिफाईड सोया दूध आणि संत्र्याचा रस हे देखील व्हिटॅमिन डीसाठी चांगले स्रोत आहेत. पण जी गोष्ट सर्वात सोपी आणि परिणामकारक आहे ती म्हणजे दररोज एक चमचा कॉड लिव्हर ऑइल म्हणजेच माशाचं तेल. फक्त एक चमचा आणि तुमचं व्हिटॅमिन डीची गरज पूर्ण होते. हा एक छोटासा सराव आहे, तुमचे पाय अनेक वर्षांपर्यंत मजबूत, स्थिर आणि शक्तिशाली ठेवू शकतो. आणि एक गोष्ट लक्षात ठेवण्यासारखी आहे, जे वृद्ध दररोज व्हिटॅमिन डीची मात्रा वाढवतात ते अनेकदा सांगतात की त्यांना अधिक ऊर्जा जाणवते, चालण्यात स्थिरता येते आणि रात्री पायांमध्ये येणारे गोळे हळूहळू कमी होतात. छोटा बदल आणि मोठा परिणाम. नंबर दोन, स्नायूंची रक्षा करणारे व्हिटॅमिन बी ट्वेल्व. कधी तुम्हाला हे जाणवलं आहे का की तुमचे पाय पूर्वीपेक्षा लवकरच थकतात? कधी कधी असं वाटतं की पायांमध्ये जीवच उरलेला नाही किंवा कुठल्याही विशेष कारण नसतानाही तुमच्या पायांमध्ये झणझणीतपणा किंवा सुन्नपणा जाणवतो. जर हो, तर हे संकेत असू शकतात की तुमच्या शरीरामध्ये व्हिटॅमिन बी ट्वेल्वची कमतरता आहे.
मिलिंदराव सोलापूरचे यांचा अनुभव. सोलापूरचे मिलिंदराव निवृत्त शिक्षक, संपूर्ण आयुष्यभर सक्रिय राहिले. पण अचानक काही महिन्यांमध्ये त्यांना जाणवलं की त्यांच्या पायामध्ये सुन्नपणा आणि कमजोरी आली आहे. आहारामध्ये बी ट्वेल्व वाढवल्यानंतर फक्त सहा आठवड्यांतच ते पुन्हा दररोजचे दोन किलोमीटर चालायला लागले. असं वाटलं की माझ्या पायांमध्ये पुन्हा जीव आला, असं ते म्हणतात. हे आवश्यक पोषक तत्व तंत्रिका तंत्र, नर्वस सिस्टम, लाल रक्तपेशींची निर्मिती आणि ऑक्सिजन स्नायूंना पोहोचवण्यात महत्त्वाची भूमिका बजावतं. हे असं समजा, जर तुमचे स्नायू मोटर असतील तर व्हिटॅमिन बी ट्वेल्व हे इंधन आहे जे ते चालवतं आणि तारा म्हणजे तुमच्या मेंदूपर्यंत त्यांना जोडणारा मार्ग. जर शरीराला बी ट्वेल्व पुरेशा प्रमाणामध्ये मिळालं नाही तर स्नायूंना पोषण आणि ऑक्सिजन मिळत नाही आणि परिणामी कमजोरी, थकवा आणि अस्थिरता जाणवते. वृद्धांमध्ये बी ट्वेल्व ची कमतरता खूप सामान्य आहे, कारण वयानुसार आपल्या शरीराची व्हिटॅमिन शोषून घेण्याची क्षमता हळूहळू कमी होत जाते. इतकंच नाही तर तुम्ही उत्तम आणि संतुलित आहार घेत असाल तरीही असं नाही की तुम्हाला पुरेसं बी ट्वेल्व मिळतच आहे. कधी तुम्ही हे अनुभवलं असेल की एखाद्या दिवशी तुमचे पाय अगदी ठणठणीत वाटतात, पण दुसऱ्याच दिवशी ते कमकुवत, थरथरलेले आणि थकलेले वाटतात, कुठल्याही कारणाविना. हा एक क्लासिक सिग्नल आहे की तुमच्या शरीरामध्ये व्हिटॅमिन बी ट्वेल्वची कमतरता असू शकते. या व्हिटॅमिनची आणखी एक जबाबदारी म्हणजे मेंदू आणि स्नायूंमधील योग्य संवाद राखणं. लक्षात ठेवा, बी ट्वेल्व केवळ तुमच्या पायांची ताकद वाढवत नाही तर स्मरणशक्ती आणि मानसिक स्पष्टताही सुधारतो. जेव्हा बी ट्वेल्वची कमतरता होते तेव्हा हा संवाद यंत्रणा विस्कळीत होते, ज्यामुळे पायांमध्ये सुई टोचल्यासारखं वाटतं आणि सुन्नपणा जाणवतो. हे शरीराकडून दिलं जाणारं एक सतर्कतेचं लक्षण आहे की तुमच्या नसांमध्ये काही बिघाड आहे. आता प्रश्न आहे, हे आवश्यक व्हिटॅमिन कसं मिळवावं? सर्वोत्तम नैसर्गिक स्रोत आहे मांसाहारी पदार्थ, जसे की कोंबडी, मासे, अंडी आणि दूध. पण जर तुम्ही शाकाहारी असाल किंवा मग कोणता उपाय शोधत असाल तर एक छोटंसं प्रभावी मार्ग म्हणजे न्यूट्रिशनल ईस्ट पोषणयुक्त खमीर. दैनिक प्रयोगासाठी एक चमचा न्यूट्रिशनल ईस्ट दहीमध्ये मिसळून सकाळचा नाश्ता बनवा. चवही उत्तम आणि फायदेही अनेक. हा एक चमचा रोज आपल्या जेवणामध्ये सामील करा. डाळींवरती शिंपडा, सूपमध्ये मिसळा किंवा स्मूदीमध्ये टाका. हे चवही वाढवतं आणि बी ट्वेल्वची भरपाईही करतं. जे वृद्ध नियमितपणे बी ट्वेल्व घेणं सुरू करतात त्यांना काही आठवड्यांतच परिणाम जाणवायला लागतात. अधिक ऊर्जा, उत्तम समतोल आणि पायांमध्ये पुन्हाही जुनी ताकद. काही लोक तर इत इतकं म्हणतात, असं वाटतंय जसं की दहा वर्षांची तरुणाई परत आली. म्हणून जर तुमचे पाय अलीकडे कमजोर वाटायला लागले असतील, लवकर थकत असतील किंवा तुम्ही अस्थिरता अनुभवत असाल तर हे फक्त एका पोषक घटकाची कमतरता असू शकते. आजच सुरू करा, कारण प्रत्येक दिवसाचा विलंब तुमच्या पायांची ताकद आणखी कमी करू शकतो. आणि जर तुम्ही आतापर्यंत आमच्यासोबत टिकून आहात आणि खालील माहिती तुम्हाला उपयुक्त वाटत असेल तर कृपया खाली एक लिहून कळवा.
नंबर तीन, सांध्यांना मजबूत करणारे व्हिटॅमिन सी. कधी तुम्हाला सकाळी उठतानाच तुमच्या गुडघ्यांमध्ये जडपणा वाटतो का? किंवा चालताना गुडघ्यांमध्ये सौम्य वेदना होतात का? किंवा एखादं थोडंसं श्रमाचं काम केल्यानंतर तुमच्या पायांमध्ये थकवा खूप वेळ राहतो का? जर हो, तर असं असू शकतं की तुमचं शरीर व्हिटॅमिन सीसाठी हळूच हाक देत आहे. मिनल काकू चौऱ्याहत्तर वर्षांच्या यांचा अनुभव. जळगाव निवासी मिनल काकू त्यांच्या गुडघ्यांच्या वेदनांनी त्रस्त होत्या. त्यांच्या डॉक्टरांनी त्यांना आवळा आणि लिंबूचं नियमित सेवन सुचवलं. सुरुवातीला वाटलं एवढ्या छोट्याशा गोष्टीने काय फरक पडणार, पण फक्त एक महिन्यातच मी सकाळी वेदनांशिवाय उठू लागले आणि आता मंदिरापर्यंत चालत जाऊ शकते, असं त्या सांगतात. बहुतेक लोक व्हिटॅमिन सीला फक्त सर्दी खोकल्यापासून वाचवणारा घटक समजतात, पण सत्य हे आहे की हा असा व्हिटॅमिन आहे जो तुमचे सांधे लवचिक, पाय मजबूत आणि स्नायूंना पुन्हा सक्रिय ठेवण्यासाठी महत्त्वपूर्ण भूमिका बजावतो. हे असं समजा, जर तुमचे सांधे म्हणजे दरवाजाचे बिजागर असतील तर व्हिटॅमिन सी हे तेल आहे जे त्यांना चिडचिड न करता फिरू देतं. व्हिटॅमिन सी शरीरामध्ये कोलेजन तयार करण्याचं मुख्य स्रोत आहे. कोलेजन हे प्रथिन आहे जे टेंडन, मणक्याशी जोडलेले तंतू, लिगामेंट आणि कार्टिलेज म्हणजे हाडांमधील गादी यांना मजबूत ठेवतं. जसं वय वाढतं तसं शरीरामध्ये कोलेजनचं प्रमाण कमी होतं आणि त्याचा परिणाम सर्वप्रथम दिसतो. सांध्यांची अडथळा, सौम्य सूज आणि हालचालींमध्ये अस्वस्थता म्हणून. जर तुमचे गुडघे आधीपेक्षा अधिक कठीण, पाय थोडे डगमगणारे किंवा चालताना थकवा वाटत असेल तर त्याचं कारण व्हिटॅमिन सीची कमतरता असू शकतं. इतकंच नाही, व्हिटॅमिन सी फक्त एक शक्तिशाली अँटीऑक्सिडंटही आहे. हे शरीरातील सूज कमी करतं. सांध्यांच्या वेदना आणि स्नायूंचा अशक्तपणा यामागचं सर्वात मोठं कारण आहे. व्हिटॅमिन सी तुमच्या शरीरातील जळजळ कमी करण्याचं काम करतं. जसं आगीवर पाणी टाकणं. जर तुम्हाला असं वाटत असेल की आता तुमच्या पायांना श्रमातून सावरायला जास्त वेळ लागतो, तर हे फक्त वय नाही, तर तुमच्या शरीराला कदाचित व्हिटॅमिन सीची गरज आहे. आता प्रश्न असा आहे की हे कसं मिळवायचं? लिंबू, संत्र, पेरू, किवी, सिमला मिरची हे सगळे चांगले स्रोत आहेत. भारतीय जीवनात व्हिटॅमिन सीचा सर्वोत्तम स्रोत म्हणजे आवळा आणि आपल्याकडे तो सहज उपलब्ध देखील होतो. हिरवी मिरची, टोमॅटो आणि कोथिंबीरही याचे चांगले स्रोत आहेत. पण जर तुम्ही एक सोपा आणि परिणामकारक उपाय शोधत असाल तर आमचा एक चमचा रोज फॉर्म्युल्यामध्ये येतो असेरोला चेरी पावडर. हा एक नैसर्गिक सुपरफूड आहे. फक्त एक चमचा पावडरमध्ये संत्र्यापेक्षा अनेक पटींनी जास्त व्हिटॅमिन सी असतं. हे पाण्यात किंवा स्मूदीमध्ये मिसळा आणि तुमच्या पायांना द्या दररोजची मजबूती. दैनिक सवय: सकाळी उपाशीपोटी एक ग्लास कोमट पाण्यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस आणि एक चमचा मध टाकून प्या.
यामुळे व्हिटॅमिन सी मिळेलच, पण पचनसुद्धा सुधारेल. अनेक वृद्धांनी जेव्हा त्यांच्या आहारामध्ये व्हिटॅमिन सीला गांभीर्याने घ्यायला सुरुवात केली, तेव्हा त्यांना जाणवलं की त्यांचे गुडघे आता कमी अडखळतात, चालताना जास्त लवचिकता आहे आणि पायांचा थकवा आधीपेक्षा खूप कमी झाला आहे. काहींनी तर असंही म्हटलं, आता सकाळी उठताच पायांमध्ये जी जुनी ऊर्जा जाणवते, जसं परत तरुणपण परतलंय. तर जर तुम्हालाही गुडघ्याच्या वेदना, स्नायूंची धीमी सुधारणा किंवा फक्त तुमचे पाय पुन्हा मजबूत आणि तरुण बनवायचे असतील, तर व्हिटॅमिन सीला आपल्या दिनचर्येमध्ये सामावून घेणं आवश्यक आहे. नंबर चार, हाडांना मजबूत ठेवणारं व्हिटॅमिन के टू. जर तुम्हाला हवं असेल की तुमचे पाय अनेक वर्ष तुमची साथ देत राहावेत, तर केवळ स्नायूंवर नाही तर हाडांची देखभालही महत्त्वाची आहे. आणि हीच ती जागा आहे जिथं व्हिटॅमिन के टू येतं. कुलकर्णी सर, वय वर्ष सत्याहत्तर वर्ष यांचा अनुभव. परभणीचे कुलकर्णी सर मागील दोन वर्षांपासून प्रत्येक सहा महिन्याला कुठे ना कुठे पडत होते. एकदा तर त्यांना हॉस्पिटलमध्येही जावं लागलं. एका आयुर्वेदिक डॉक्टरांनी त्यांना देशी गाईच्या तुपाचं नियमित सेवन करण्यास सांगितलं. आज सहा महिने झाले, ना काही पडणं ना डगमगणं. माझी बायको तर म्हणते मी परत तरुण झालोय, असं ते हसत हसत सांगतात. अनेकदा दुर्लक्षित केलं जाणारं हे व्हिटॅमिन तुमच्या शरीरामध्ये कॅल्शियम योग्य ठिकाणी पोहोचवण्याचं काम करतं. हाडं आणि दातांमध्ये चुकीच्या जागा, जसं की रक्तवाहिन्या किंवा सांधे या ठिकाणी नाही. हे असं समजा, व्हिटॅमिन के टू म्हणजे ट्रॅफिक पोलीससारखं आहे, जो कॅल्शियमला सांगतो तिथं नाही, इथं जा. खूप लोकांचं असं मत आहे की केवळ कॅल्शियम घेतल्याने हाडं मजबूत होतात, पण जर व्हिटॅमिन के टू नसेल तर तो कॅल्शियम अशा ठिकाणी साचू लागतो जिथं त्याचं असणं योग्य नाही, जसं की सांध्यांमध्ये, ज्यामुळे जडपणा, खराब रक्तसंचार आणि हाडं तुटण्याचा धोका वाढतो. लक्षात ठेवा, कॅल्शियम घेणं पुरेसं नाही, ते योग्य ठिकाणी पोहोचवणंही तितकंच आवश्यक आहे. कधी तुम्ही पाहिलं आहे का एखादं वयस्कर व्यक्तिमत्व, त्यांच्या पायामध्ये आता ती पूर्वीची मजबूती राहिलेली नाही, जरी ते नियमितपणे कॅल्शियम घेत असतील तरीसुद्धा. समस्या ही नाही की कॅल्शियम कमी आहे, समस्या ही आहे की ते कॅल्शियम योग्य ठिकाणी पोहोचत नाही. आणि जेव्हा कॅल्शियम चुकीच्या जागी साठायला लागतं तेव्हा सांध्यांमध्ये जकडण, चालताना जडपणा आणि वारंवार पडण्याचा धोका वाढतो. तर यावर उपाय काय? व्हिटॅमिन के टू मिळवण्यासाठी उत्तम नैसर्गिक स्रोत म्हणजे फर्मेंटेड फूड्स, जसं की नट्टो, एक जपानी पदार्थ आहे हा, आंबट कोबी, सॉरक्राट आणि काही विशिष्ट प्रकारचे चीज. भारतीय अन्न पर्यायांमध्ये ढोकळा, इडली आणि लोणचं यांसारखे फर्मेंटेड भारतीय अन्नपदार्थही व्हिटॅमिन के टूचे चांगले स्रोत आहेत. पण भारतातल्या सर्वात सोपा आणि सवि स्वादिष्ट उपाय म्हणजे तूप किंवा मग देशी लोणी, तेही देशी गाईच्या दुधापासून बनवलेलं. दैनंदिन सवय: सकाळी उपाशीपोटी एक चमचा तुपामध्ये हळदीची एक चिमूट मिसळा मिसळा. ही आयुर्वेदामध्ये शतकानुशतके सुचवलेली पद्धत आहे. फक्त एक चमचा तूप दररोज तुमच्या शरीराला के टूची नियमित मात्रा देऊ शकतं, जे हाडं मजबूत ठेवेल आणि पायांना स्थिर आणि संतुलित ठेवेल. अनेक वृद्धांनी अनुभव घेतला आहे की जेव्हा त्यांनी त्यांच्या आहारामध्ये व्हिटॅमिन के टू वाढवलं तेव्हा त्यांच्या पायामध्ये एक नवीन हलकं वाटायला लागलं. गुडघ्यांचा जडपणासुद्धा कमी झाला आणि पाठीवरही ताण कमी झाला. काहींनी तर असंही सांगितलं, आता जिना चढणं सोपं झालं आहे, जसं शरीरात काही अडथळाच उरलेला नाही. तर जर तुम्ही कधी पायांची स्थिरता याबद्दल चिंतित असाल किंवा अचानक हाडांमध्ये कमजोरी जाणवली असेल तर कदाचित तुम्हाला व्हिटॅमिन के टूची गरज आहे. हा एक छोटासा बदल आहे, पण आयुष्यात मोठा फरक घडवून आणू शकतो. या एका छोट्याशा बदलामुळे तुम्ही तुमचं स्वातंत्र्य अनेक वर्षांनी वाढवू शकता. जर तुम्ही अजूनही आमच्यासोबत असाल आणि ही माहिती तुम्हाला जर उपयोगाची वाटत असेल तर आत्ताच इथपर्यंत आहात म्हणून खाली कमेंट बॉक्समध्ये चार लिहा आणि सांगा तुम्ही इथपर्यंत आला आहात. आता पुढे, कारण पुढचं व्हिटॅमिन केवळ मजबूतीसाठी नाही, ते तुमच्या पायांमध्ये दररोज नवीन ऊर्जा भरण्याची क्षमता ठेवतं. नंबर पाच, ऊर्जा भरलेलं पाय यांचं रहस्य मॅग्नेशियम. कधी तुमचे पाय जड वाटले आहेत का? किंवा थोडं चालल्यानंतरच थकवा जाणवतो का? किंवा रात्री वारंवार पायात गोळा येऊन झोपमोड होते का? जस जर असं होत असेल तर हे तुमच्या शरीराची ही एक महत्त्वाची हाक असू शकते. तुम्हाला मॅग्नेशियमची गरज आहे. फडके आजोबा वय वर्ष ब्याऐंशी वर्षे यांचा अनुभव. देवगडचे फडके आजोबा यांना रात्री पायांमध्ये इतका गोळा यायचा की ते वेदनेने ओरडून उठायचे. त्यांच्या नातवाने ऑनलाईन वाचून त्यांना दररोज एक मूठभर भोपळ्याच्या बिया खाण्यास सांगितले. मी सुरुवातीला विश्वास ठेवायला तयार नव्हतो, पण दोन आठवड्यांमध्येच माझी रात्रीची झोप सुधारली. आता पाच महिने झाले एकदाही गोळा आलेला नाही, असं ते सांगतात. मॅग्नेशियम हा एक खनिज घटक तुमच्या पायांच्या स्नायूंना, शिरांना आणि ऊर्जा व्यवस्थेसाठी अत्यंत आवश्यक आहे. हे असं समजा, तुमचे स्नायू जर एक कमानी असतील तर मॅग्नेशियम म्हणजे तो तोल म्हणजे ते तेल आहे जो त्या कमानीला सहज खेचून पुन्हा तिच्या मूळ स्थितीत परत येण्यास मदत करतो. याच्या अभावामुळे पाय थोड्याशा मेहनतीतच थकतात, रात्री अस्वस्थता वाटते किंवा चालताना विचित्र अशक्तपणा जाणवतो, कुठलाही स्पष्ट कारण नसतानाही. मॅग्नेशियमला अनेकदा शांतता देणारे खनिज असे म्हटले जाते, कारण ते स्नायूंना नीट आकुंचन आणि शिथिल होण्यास मदत करते. जर याचे प्रमाण शरीरामध्ये कमी झाले तर स्नायू कडक आणि आकसलेले राहतात आणि म्हणूनच अचानक झोपेत गोळा किंवा मरोड येतो. मॅग्नेशियम हे तुमच्या शरीरासाठी झोप आणि विश्रांतीसारखे आहेत. सतत मिळत राहणं हे आवश्यक आहे. कधी बिनत्रास जखम जाणवली आहे किंवा मग जिने चढताना पाय जड वाटले आहेत, हे शरीराचे संकेत आहे. मला मॅग्नेशियम हवे आहे, पण मॅग्नेशियम केवळ गोळा थांबवत नाही, हे रक्तप्रवाहही सुधारतात. जेव्हा रक्त आणि ऑक्सिजन योग्य प्रमाणामध्ये स्नायूंना पोहोचते तेव्हा पाय चपळपणा, ताकद आणि हलकेपणा येतो. म्हणूनच ज्या वृद्धांमध्ये याची कमतरता असते ते अनेकदा तक्रार करतात, पायात काहीच ताकद उरली नाही. आणि एक महत्त्वाची गोष्ट, मॅग्नेशियम तुमच्या हृदयाच्या आरोग्यासही सुधारते, ज्यामुळे तुमची एकूण ऊर्जा वाढते. आता प्रश्न आहे, तुम्ही कसे निश्चित कराल की तुमच्या शरीराला पुरेसं मॅग्नेशियम मिळतंय का? हिरव्या पानांची भाजी, अक्रोड, बिया आणि संपूर्ण धान्ये हे चांगले स्रोत आहेत. भारतीय पाककृतीमध्ये राजमा, छोले, मूगडाळ आणि बाजरीसारखे भारतीय आहार मॅग्नेशियमने समृद्ध असतात. पण एक सोपा आणि शक्तिशाली उपाय आहे भोपळ्याच्या बिया. दररोज फक्त एक चमचा भोपळ्याच्या बिया तुमच्या शरीराला भरपूर मॅग्नेशियम देतात, जे स्नायूंना आराम देतात, रक्तप्रवाहसुद्धा सुधारतात आणि पायांना भरपूर ऊर्जा आणि स्फूर्ती देतात. दैनिक सवय, दही किंवा मग ताकामध्ये एक चमचा भोपळ्याच्या बिया आणि थोडंसं जिरं पावडर मिसळा आणि दुपारच्या जेवणासोबत घ्यायला सुरुवात करा. हे चवीलाही चांगलं लागेल आणि पचनातही मदत करेल. अनेक वृद्धांनी अनुभवले आहे की मॅग्नेशियम वाढवल्यानंतर त्यांच्या पायातील रात्रीचा गोळा पूर्णपणे नाहीसा झाला आहे. सकाळी उठताच पायात हालचाल आणि हलकं वाटू लागलं आहे आणि दिवसभराची ऊर्जा देखील चांगली झाली आहे. काहींनी सांगितले, पूर्वी पाय जणू जड लोखंडासारखे वाटायचे, आता वाटतंय जसं चालण्याची ताकद परत आली आहे. जर तुम्ही कधीही कोणताही स्पष्ट कारण नसतानाही थकवा, पायांची कमजोरी किंवा वारंवार गोळ्याने त्रस्त असाल तर कदाचित मॅग्नेशियम चं ती हरवलेली कडी असेल. आणि सर्वात चांगली गोष्ट म्हणजे तुम्ही याचा परिणाम केवळ दोन तीन दिवसांमध्येच अनुभवायला सुरुवात कराल. आता पुढे जाऊया त्या सहाव्या आणि अंतिम विटॅमिनकडे. नंबर सहा, पायात आयुष्यभर टिकणारी शक्ती, व्हिटॅमिन ई. कधी तुमचं असं झालं आहे का की थोडं चालल्यानंतरच पाय थकायला लागतात किंवा मग तुमचे पाय नेहमी थंड वाटतात किंवा दीर्घ वेळ बसल्यावर सुजलेले वाटतात? जर असं असेल तर कारण असू शकतं कमजोर रक्तप्रवाह. आणि ही स्थिती सुधारण्यासाठी एक अत्यंत प्रभावी आणि नैसर्गिक उपाय आहे व्हिटॅमिन ई. मालती आजी यांचा अनुभव. कणकवलीच्या मालती आजी त्यांच्या गावातील सर्वात वृद्ध आणि सक्रिय महिला आहेत. ब्याण्णव्या वर्षी देखील त्या रोज त्यांच्या मंदिरामध्ये जातात आणि सर्व काही कामं करतात. त्यांचं रहस्य काय आहे तर त्या म्हणतात की मी चाळीस वर्षांपासून रोज सकाळी उपाशीपोटी गव्हाचे अंकुर खाते आणि माझ्या चहामध्ये हिरवं पानं घालते. त्या सांगतात, माझी सून म्हणते की माझे पाय तिच्यापेक्षा जास्त वेगाने चालतात.
व्हिटॅमिन ई हे शरीराचं नैसर्गिक रक्त पातळ करणारे घटक आहे, जे संपूर्ण शरीरामध्ये, विशेषतः पायांमध्ये रक्तप्रवाह सुधारतं. हे असं समजा, जर तुमच्या रक्तवाहिन्या नळ्या असतील तर व्हिटॅमिन ई हा त्या स्वच्छ करणाऱ्या क्लीनरसारखा आहे, जो त्या स्वच्छ करतो जेणेकरून पाणी सहज वाहू शकेल. जेव्हा रक्तप्रवाह मंद होतो तेव्हा स्नायूंना ऑक्सिजन आणि पोषण मिळत नाही आणि हाच थकवा, जडपणा, वेदना आणि झिंझिण्यांमध्ये झिंझिण्यांचं मुख्य कारण आहे. कधी तुम्हाला असं जाणवलेलं आहे का की थोडीशी चहलपहल झाल्यानंतर पायात जकडण किंवा मुंग्या येतात? तर हे संकेत आहे, तुमच्या शरीराला रक्तप्रवाह सुधारण्याची गरज आहे. लक्षात ठेवा, तुमचे पाय ही तुमच्या स्वातंत्र्याची निशाणी आहेत आणि व्हिटॅमिन हे स्वातंत्र्य टिकवून ठेवण्यास मदत करतं. व्हिटॅमिन ए रक्तवाहिन्यांना लवचिक आणि मोकळं ठेवण्यास मदत करतं. आता स्नायूंमध्ये हे पोहोचू शकतं सहजपणे. पायांच्या स्नायूंमध्ये हे सहजपणे पोहोचू शकतं. म्हणूनच जेव्हा वयोवृद्ध लोक व्हिटॅमिन ईचे प्रमाण वाढवतात तेव्हा त्यांना जाणवतं की पाय हलके वाटतात, चालण्यात सहजता आणि ऊब जाणवते, थकवा पटकन येत नाही आणि अनेकदा ते जास्त वेळसुद्धा चालू शकतात, वारंवार ते थांबत नाहीत. एक अतिरिक्त फायदा, व्हिटॅमिन ई त्वचेला सुदृढ आणि चमकदारसुद्धा ठेवतं. तर व्हिटॅमिन ई सर्वोत्तम स्रोत कोणते आहे? बदाम, सूर्यफुलाच्या बिया आणि ॲव्होकाडोचे चांगले स्रोत आहे. भारतीय पर्याय म्हणजे शेंगदाणे, तीळ आणि मोहरीचं तेल हे सुद्धा व्हिटॅमिन ईचे चांगले स्रोत आहे. पण सर्वात सोपा पर्याय गव्हाच्या अंकुराचं तेल, फक्त एक चमचा दररोज, जे भरपूर व्हिटॅमिन ए देतं. तुमच्या कोशिंबीर किंवा डाळीमध्ये एक चमचा तीळ किंवा अळशीच्या बिया टाका. हे केवळ व्हिटॅमिन ई देणार नाही तर चवही वाढवेल. ही सवय केवळ पायांमध्ये ऊर्जा टिकवून ठेवत नाही तर रक्तप्रवाह इतका सुधारते की चालणे फिरणे पुन्हा सोपं आणि आनंददायक वाटू लागतं. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.